देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक घंट्यानुसार या अभियानाअंतर्गत भारतीय जनता पार्टी पुसदच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये पुसदचे भाजपा माजी नगरसेवक निखिल चिद्दरवार, भारत पाटील, भाजपा शहराध्यक्ष दीपक परिहार, डॉक्टर रुपाली जयस्वाल, माजी नगरसेविका अनिता पाटील, पांडुरंग उतळे यांच्यासह नगर परिषद पुसदचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस, आरोग्य विभाग प्रमुख धीरज जाधवसह सर्व स्वच्छता दूत माता भगिनी, शिवसेना शिंदे गटाचे उमाकांत पापिनवार, राजू महाजन, अनिल चव्हाण व शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांसह शहरातील मान्यवरांच्या उपस्थितीत स्वच्छता ही सेवा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये शहरातील गांधी चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, Vidarbha वीर बाबासाहेब मुखरे चौक, Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक चौक परिसराची स्वच्छता करण्यात आली. प्रफुल्ल जोशी, Vidarbha News, Pusad.